मुलांना टिफिनला काय द्यायचं सुचत नसेल किंवा मुलांना हेल्दी भाज्या खायला द्यायच्या असतील पण काय द्यायचं हे जरी सुचत नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. तर इथे मी एक मोठा बाऊल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी एक वाटी गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. गव्हाचं पीठ स्वच्छ चाळून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर पाहू शकताय एक छोटी वाटी मी रवा घेतलेला आहे, त्या बाऊलमध्ये टाकून घेतलेला आहे. आता आपल्याला काही मसाले घालायचे आहेत, तर इथे मी नॉर्मल तोपर्यंत मसाले घालून घेणार आहे. तर 1 चमचा मीठ तुम्ही चवीप्रमाणे टाकू शकता. त्याच्यानंतर 1 चमचा धना पावडर टाकलेला आहे आणि इथे मी लाल मिरची अशा प्रकारे तोडून घेतलेली आहे. तुम्ही चिली फ्लेक्स वगैरे टाकू शकता, त्यामुळे दिसायला खूप छान दिसते रेसिपी. त्याच्यानंतर मी अर्धा चमचा हळद पावडर घातलेला आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला घालायचं आहे 1 चमचा दही. तर मी फ्रेश दही घेतलेलं आहे. तुमच्याकडे दही वगैरे नसेल तर ताक वगैरे तुम्ही ॲड करू शकता, ताकही नसेल तर लिंबू पण टाकू शकता. त्याच्यानंतर आता पूर्ण मिक्स करून घेणार आहे. अशा प्रकारे दह्यामध्ये आपल्याला पूर्ण हे गव्हाचं पीठ आणि रवा मिक्स करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला ह्याचं छान बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर इथे मी थोडं थोडं पाणी टाकते आणि छान आपल्याला गाठी बिलकुल होऊ द्यायच्या नाही आहेत. गाठी न होता छान याला मिक्स करून बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी छान मिक्स करून घेते आहे आणि छान याचं बॅटर बनवून घेते आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे प्रेस करून आपल्याला पूर्ण गाठी याच्या फोडायच्या आहेत आणि याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाका, एकदम पाणी टाकलं तर पातळ होऊन जातं, मग अजून गव्हाचं पीठ ॲड करावं लागतं. मग अजून ॲड केल्यानंतर थोड्याशा गाठी तयार होतात, म्हणून आपल्याला अगोदरच थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि छान याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय ह्याचं बॅटर छान बनवलेलं आहे. एवढं आपल्याला करायचं आहे, ह्याच्यापेक्षा पातळ किंवा घट्ट नाही करायचं, असं आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर बॅटर आता रेडी झालेलं आहे. तर इकडे काही मी भाज्या कापून ठेवलेल्या आहेत. तुमच्याकडे अजून काही भाज्या असतील, बीट, मुळा, वाटाणा, कोणती पालक वगैरे तुम्हाला ॲड करायची असेल तर तुम्ही ती पण ॲड करू शकता. तर इथे मी अशा भाज्या घेतलेल्या आहेत. तर शिमला मिर्च, टोमॅटो, गोबी घेतलेली आहे, गाजर, मिरची घेतलेली आहे आणि टोमॅटो घेतलेला आहे. तर एवढ्या घेतलेल्या आहेत मी भाज्या. तुमच्याकडे अजून काही पत्ताकोबी वगैरे तुम्हाला टाकायचं असेल तर ते पण तुम्ही टाकू शकता. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये पूर्ण भाज्या मी टाकून घेणार आहे. तुमच्याकडे कटर असेल मध्ये पण तुम्ही करू शकता. जास्त त्याला बारीक नाही करायचे, ओबडधोबड आपल्याला करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता मी मिक्सरमध्ये पल्स मोडवर 2 ते 3 वेळेस फिरून छान याला जास्त बारीक नाही करणार आहे, पण ओबडधोबड छान याला फिरवून घेणार आहे. तर सगळ्या भाज्या मी आता मिक्सरच्या डब्यात टाकलेल्या आहेत. आता आपल्याला झाकण लावायचं आहे आणि 1 ते 2 मिनटं फक्त प्लस मोडवर फिरवून याला जास्तही बारीक नाही करायचं आहे, फक्त भाज्या ग्राइंड होतील, ओबडधोबडच फक्त ग्राइंड होतील अशापर्यंत आपल्याला करून घ्यायचं आहे. तर थोडंसं स्किप झाला, मी <laughs> व्हिडिओ चालू करायलाच विसरले. तर इथे पूर्ण आता ते बॅटरमध्ये आपल्याला भाज्या टाकून द्यायच्या आहेत आणि मी मिक्स केलेलं आहे टाकून. त्याच्यानंतर कोथिंबीर भरपूर सारी टाकायची, तुम्ही पालक टाकली तरी चालेल, मेथी टाकली तरी चालेल. आता पालक मेथी भरपूर बाजारात येते. तर आता पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. कोथिंबीर छान मिक्स झाली आहे. आता बॅटर आपलं रेडी झालेलं आहे. त्याच्यानंतर आता इथे मी तवा टाकायला ठेवला होता, डोशाचा तवा आहे. त्याच्या तव्याला जर चिटकून बसत असेल तर काय करायचं, तेल आणि पाणी अगोदर तव्याला लावून घ्यायचं, मिक्स करून तेल आणि पाणी. त्याच्यानंतर बिलकुल डोसे किंवा आपण काही बनवत असाल तर बिलकुल तव्याला चिटकत नाही. तर पाहू शकता मी अशा प्रकारे थोडंसं टाकलेलं आहे, छोटे छोटेच बनवणार आहे, जास्त काही मोठं नाही बनवणार. स्प्रेड केलेलं आहे, 4 ते 5 मिनटं असंच ठेवलं होतं. 4 ते 5 मिनटानंतर पाहू शकताय वरचा कलर थोडा चेंज झालेला आहे, म्हणजेच खालून छान परतल्या गेलेलं, भाजल्या गेलेला आहे. वरून मी तूप सोडतीये, मुलांना खूप आवडतं आणि तुपामुळं अजून टेस्ट येते छान. तर याच्या पहिल्यांदा कडा आपल्याला सुट्या करून घ्यायच्या, तशा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर आपल्याला पलटायचं आहे. तर पाहू शकता मी पलटल्या गेलेला आहे, कसली जाळी सुटली आहे, खूप मस्त अशी जाळी सुटली आहे. आता खालच्या साईडने पण आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. तर खालच्या साईडने पण भाजले, आता दुसऱ्या साईडने मी भाजून घेते. तर दोन्ही साईडने खरपूस असं हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तुम्ही याला गव्हाचा चिला किंवा व्हेजिटेबल चिला पण म्हणू शकता, काही पण म्हणू शकता याला. तर अशा प्रकारे मी दोन्ही साईडने अलटून पलटून भाजून घेतलेलं आहे. आता छान भाजलेलं आहे, मी याला साईडला काढून घेते. तर मस्त जाळी सुटली आहे, बघूनच तोंडाला पाणी सुटते. आता एका प्लेटमध्ये मी काढून घेते. आता लगेच आपल्याला दुसरा पण करून घ्यायचा आहे चिला. तर गरम गरम तवा आहे, त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं बॅटर टाकायचं आहे. एक छोटी पळी टाकलेला आहे मी आणि अशा प्रकारे अगदी थोडंसं स्प्रेड करायचं आहे, जास्त पण स्प्रेड नाही करायचं. अशा प्रकारे स्प्रेड करायचं आहे आणि गॅस आपला स्लो ठेवायचा आहे, जास्त हाय करू नका, नाहीतर करपतं आणि तव्याला चिटकून बसतं, मग ते निघत नाही. म्हणून आपल्याला पूर्ण ही प्रोसेस स्लो गॅसवरच करून घ्यायची. पाहू शकताय खालून छान आता भाजलेला आहे, मी आता पलटून टाकलेला आहे. तर जाळी किती छान सुटली आणि कलरही छान आलेला आहे. तर आता वरून अजून तूप लावून घ्यायचं आहे आपल्याला, तुपामुळे अजून भारी टेस्ट येते आणि छान दिसतं पण. पाहू शकताय तर सगळीकडून तूप लावून घेतले मी. आता याला पलटवायचं आहे.
आता पलटवलेलं आहे मी. आता दुसऱ्या साईडने भाजलेलं नाही आहे, पण अजून पलटूयात आपण आणि थोडा वेळ असंच ठेवूयात आणि खालच्या साईडने पण छान भाजून घेऊयात. तुम्ही ह्या चिल्याला दह्यासोबत सर्व करू शकता किंवा कोण्या चटणीसोबत सर्व करू शकता किंवा लोणच्यासोबत, कॅचअपसोबत, कशासोबतही सर्व करू शकता. चवीला अप्रतिम लागतं. पाहू शकता दुसराही आता रेडी झालेला आहे. आता मी तिसराही टाकून दाखवणार आहे तुम्हाला. तर अशा प्रकारे चिल्याचं थोडंसं उरलेलं असेल किंवा चिकटलेलं असेल ते साईडला काढून ठेवा, म्हणजे तुमचा चिला चिकटणार नाही तव्याला, तर लगेच निघेल. तर अगदी थोडंसं स्प्रेड करून घेते. पाहू शकताय हा पण चिला आता मस्त भाजल्या गेलेला आहे. आता ह्यालाही पलटवून टाकूया. छान भाजलाय सगळीकडून आणि जाळीही सुटली आहे. पाहू शकताय सगळे मस्त असे चिले रेडी झालेले आहेत. आता ह्यालाही तूप लावून घेते मस्त सगळीकडून. माझ्या मुलांना खूप आवडले. मी माझ्या मुलाला टिफिनला पण दिले, त्याने पूर्ण टिफिन फिनिश करून आला, त्याला खूप आवडले. नक्की ट्राय करा. सकाळच्या घाईमध्ये झटपट होणारी रेसिपी आहे आणि सगळ्या भाज्या ह्याच्यामध्ये ॲड केल्या तर मुलांना समजणार नाही ह्याच्या भाज्या आहेत ह्याच्यात म्हणून. तर नक्की ट्राय करा. पाहू शकता एवढे मी बनवून रेडी केलेले आहेत. तर एकदम सॉफ्ट असे झालेले आहेत आणि चवीला अप्रतिम लागते. नक्की ट्राय करा. पाहू शकता किती मऊ झालेले आहेत आणि चिकट चिकट बिलकुल नाही, सॉफ्ट झालेले आहेत. नक्की ट्राय करा. कोणी नवीन असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सोबतच बेल आयकॉन पण दाबा, म्हणजे मी कोणती नवीन रेसिपी जर अपलोड केली तर तुम्हाला त्याचं पहिलं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला बघता येईल रेसिपी. कलर वगैरे खूप मस्त आलेला आहे. तुम्ही सकाळी नाश्त्याला बनवू शकता किंवा संध्याकाळी आता थंडीमध्ये पाण्यात हात बुडवावं असं नको वाटते तेव्हा तुम्ही चपात्याऐवजी ही रेसिपी बनवू शकता. काही वेळातच होते. नक्की ट्राय करा आणि प्लीज सबस्क्राईब करून जा. Bye bye.